हॅलो फ्रेंड्स, उषा रेसिपीजमध्ये आपले स्वागत आहे. आज बनवत आहे मी साबुदाण्याचे दाणेदार असे मस्तपैकी कुरकुरीत पापड. हे पापड बनवण्यामागची एक छोटीशी स्टोरी अशी आहे की मी भिजवला होता साबुदाणा साबुदाण्याच्या खिचडीसाठी आणि तो झाला होता जास्तीचा. तर एवढ्या साबुदाण्याचं काय करावं म्हणून नंतर सुचलं की आपण याचे पापड करूयात. तर हा जुगाड करण्यासाठी जो छंद आहे माझा लहानपणापासून, टाकाऊ वस्तू किंवा टाकाऊ पदार्थांपासून काहीतरी टिकाऊ किंवा काहीतरी कामाचं बनवणं, उपयोगी बनवणं, तर तो मला उपयोग नेहमीच होत आलेला आहे आणि आज देखील साबुदाण्यासाठी तोच जुगाड मी इथे वापरलेला आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. इथे घेतलेला आहे साबुदाणा भिजलेला, त्यामध्ये 2 रंग वापरलेले आहेत. तुम्ही तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता कोणतेही रंग. यामध्ये थोडंसं मीठ घालायचं आहे, पाणी घ्यायचं आहे थोडंसं वाटीमध्ये, त्यामध्ये मीठ आणि कलर मिक्स करून साबुदाण्याला लावून घ्यायचं आहे. इडली पात्र गॅसवर ठेवायचं आहे. पाणी उकळल्याच्या नंतर त्यामध्ये इडलीच्या प्लेट ठेवायच्या आहेत आणि यामध्ये फक्त 2 चमचे साबुदाणा घालायचा आहे, पळीने वगैरे टाकायचं नाही आहे. 2 चमचे घातलं तरी आपलं साबुदाण्याचं जे पापड आहे खूप मोठं होतं. आणि त्यानंतर यावर प्लेट झाकायची आहे, म्हणजेच झाकण झाकायचं आहे. 4-5 मिनटं वाफ बसल्याच्या नंतर इथे आपलं पापड छान झालं की नाही हे चेक करूया आपण. साबुदाणा यामध्ये प्लेटवर टाकण्याच्या आधी त्यावर थोडंसं आपल्याला तेल लावून घ्यायचं आहे. इथे साबुदाणा छानपैकी असा शिजलेला आहे, सॉफ्ट झालेला आहे आणि या प्लेट आता आपण काढून घेऊयात. इथे बघू शकता मस्तपैकी पापड दिसत आहेत, कलरफुल असे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार हिरवा रंग, पिवळा रंग, केशरी कोणतेही वापरू शकता. कलर आवडत नसेल तर तुम्ही पांढरे देखील पूर्ण करू शकतात, परंतु मी इथे कलरफुल केलेले आहेत. खाण्यासाठी देखील छान वाटतात खाताना कलरफुल. तर हे बघा पापड आपले व्यवस्थित निघत आहेत, अलगद असे निघत आहेत, कारण आपण प्लेटला अगोदर थोडंसं तेल लावलं होतं आणि नंतर त्यावर साबुदाणा टाकलेला होता म्हणून. सर्व पापड एक एक करून आपण काढून घेऊयात. इथे बघू शकता तुम्ही एक देखील पापड मोडलेलं नाहीये, मस्तपैकी गोल गरगरीत असे पापड निघालेले आहेत दाणेदार आणि उन्हामध्ये वाळवायचे आहेत. हे झटपट पापड बनवण्यासाठी अगदी सोपी रेसिपी आहे. इथे बघा झाडाला वर गच्चीवर आले होते तर रामफळ दिसलेत मला, तर पिकलेले आहेत रामफळ, चिकू पण आलेले आहेत झाडाला भरपूर. हे आहे कोकणी फणस, आतमध्ये पूर्ण केशरी कलरचा आहे आणि चिकू पण झाडाला काही काही पिकलेले आहेत, सहज हात लावला तर पिकलेला आलेला आहे चिकू. तर हे आपले इथे पापड झालेले आहेत, बघू शकता तुम्ही. दुसऱ्या दिवशी पापड तळण्यासाठी खाण्यासाठी रेडी आहेत. झटपट असे बनणारे पापड आहेत. तेल छान तापलेलं आहे, ते बघू शकता तुम्ही. जर उपवासाला काही बनवायचं असेल झटपट तर तुम्ही एका दिवसामध्ये ही रेसिपी ट्राय करू शकता. यासाठी कष्ट कमी आहेत, वेळ देखील कमी आहे आणि ज्यांना काही घरामध्ये ऊन वगैरे येत नसेल, फ्लॅटमध्ये राहत असतील त्यांच्यासाठी ही रेसिपी तर अगदी उत्तम आहे, कारण की हवेला देखील वाळतात. थोडंसं जरी ऊन असलं तरी फक्त वाळण्यासाठी त्यांना 2-3 दिवस लागतील. ऊन जर जास्त कडाक्याचं असेल, अंगणामध्ये ऊन येत असेल, गच्चीवर ऊन येत असेल तर एका दिवसामध्ये तुमचे हे पापड खाण्यासाठी रेडी आहेत. कशी वाटली ही रेसिपी? कुरकुरीत असे पापड इन्स्टंट बनणारे.
आणि हे पापड तळल्याच्या नंतर आपल्याला टाकायचे आहेत, थोडेसे पेपरवर घालायचे आहेत. इथे बघू शकता तुम्ही टिश्यू पेपरवर पापड टाकलेले आहेत मी, जेणेकरून तेल पूर्णपणे शोषून घेईल. गोल गरगरीत असे पापड झालेले आहेत, कुरकुरीत झालेले आहेत आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे खूप ताबडतोब होणारे असे पापड आहेत. कमी वेळ, कमी खर्च, कमी मेहनत. कशी वाटली ही रेसिपी? आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. अशाच शॉर्टकट रेसिपींसाठी, नवनवीन रेसिपींसाठी माझ्या उषा रेसिपी चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.